महाराष्ट्र इथे हजारो मंदिर आहेत, पण त्यापैकी काही मंदिरे अजूनही लोकांपासून लपलेली आहेत. ही मंदिरे ना जास्त प्रसिद्ध आहेत ना तिथे गर्दी असते, पण त्यांच्या मागे लपलेला इतिहास आणि शक्ती अगदी थक्क करणारी आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील अशी 5 मंदिरे ज्याची माहिती फार थोड्यांना आहे. पहिलं मंदिर म्हणजे पाटणदेवी मंदिर. हे मंदिर जळगाव जिल्हा येथे आहे. हे मंदिर सातपुडा पर्वतरांगेत जंगलात लपलेलं आहे. पाटणदेवी म्हणजे 3 देवींचं स्थान, शिवा, विष्णू आणि ब्रह्माशक्तींचं एकत्र रूप. इथे आद्य शंकराचार्यांनी ध्यान केल्याचे मानले जाते. मंदिरात वीज, पाण्याची सोय नाही, पण इथली शक्ती आजही भाविकांना जाणवते. दुसरं मंदिर म्हणजे औंढा नागनाथ मंदिर. हे मंदिर हिंगोली जिल्ह्यात आहे. हे मंदिर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असून शंकराचं गुप्त रूप इथे पूजलं जातं. शिवलिंग पाताळात आहे असं मानलं जातं, जेथे एकदा पोहोचल्यावर बाहेर यायला वेळ लागतो. हे मंदिर पांडवांच्या काळात बांधले गेले असल्याचा दावा आहे. इथे श्रावण महिन्यात मोठी यात्रा भरते, पण इतर वेळेस इथे शांतता असते. तिसरं मंदिर म्हणजे खिडकीचा गणपती. हे मंदिर पुणे येथे आहे. पुण्याच्या नारायणपेठेतील हे मंदिर फारसं कुणाला माहीत नाही. पेशव्यांच्या काळात हे गणपती घराच्या खिडकीतूनच दर्शन द्यायचे, म्हणून खिडकीचा गणपती असं याला नाव पडलं. या गणपतीचे दर्शन घेतल्यावर इच्छा पूर्ण होते असा लोकांचा विश्वास आहे. चौथा मंदिर म्हणजे चांदिका देवी मंदिर. हा मंदिर रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका येथे आहे. हे मंदिर जंगलात गुहेत आहे. देवीची मूर्ती अगदी नैसर्गिक पाषाणातून तयार झाली आहे. ही कोणी बनवली नाही. येथे जायला तुम्हाला जंगलातून कमीत कमी 2 किलोमीटर चालावं लागतं. अजूनही वीज, मोबाईल नेटवर्क नाही, पण भक्तांचे अनुभव थक्क करणारे आहेत. त्यानंतर पाचवा मंदिर येतो तो म्हणजे सोमनाथ मंदिर. हा मंदिर ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली येथे आहे. डोंबिवलीच्या गावी एक जुने शिव मंदिर आहे, जे लोकांना फारसं माहीत नाही. याला छोटं सोमनाथ म्हणतात, कारण इथल्या शिवलिंगाचा इतिहास गुजरातच्या सोमनाथाशी जोडलेला आहे. इथं प्राचीन काळी सिद्ध साधक तपश्चर्या करत असे. तर ही होती महाराष्ट्रातील 5 अशी मंदिरे जी अजूनही लोकांपासून दूर आहेत, पण त्यांचं पवित्रेत काही कमी नाही. तुम्ही यापैकी कोणत्या मंदिराला भेट दिली आहे का किंवा देणार आहात? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खास आणि अनोख्या गोष्टी जाणून घेण्यासाठी पेजला नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.